पालकमंत्रीपदाचा प्रश्न सरकारनं लवकरात लवकर सोडवणं गरजेचं, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी लक्ष द्यावं. रायगडच्या पालकमंत्रीपदाबाबत शिवसेना आमदार महेंद्र दळवींची प्रतिक्रिया. कोळी बांधवांची 700 कोटींची कर्जमाफी करू, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांची ग्वाही. महाराष्ट्र मच्छीमार कृती समितीमार्फत अलिबागमधील नवगावात कार्यक्रमाचं आयोजन. केस गळती प्रकरणातील अहवाल प्रताप जाधव का लपवतायत? रविकांत तुपकरांचा सवाल. प्रतापराव जाधव नशिबाने राज्यमंत्री झाले, त्यांचा जनतेला काही फायदा नाही, तुपकरांची जहरी टीका. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे वैद्यकीय सहायता कक्ष सुरू करणार. मंत्रालयात आता सरकारी निधीचे 2 वैद्यकीय सहायता कक्ष राहणार. आरोग्य विभागाच्या योजनांचा पाठपुरावा देखील शिंदे यांच्या या कक्षातून होणार. महाराष्ट्राचा 11वा अर्थसंकल्प सादर करणार, तसंच महाराष्ट्राची अर्थव्यवस्था 1 ट्रिलियनवर नेण्याचा प्रयत्न करणार. आजारी असल्यानं पत्रकार परिषद न घेता पत्रक काढू, अजित पवारांनी दिला संदेश. विधिमंडळाच्या कामकाज सल्लागार समितीची 20 फेब्रुवारीला बैठक. अधिवेशन 3 मार्चपासून सुरू होणार असल्यानं बैठकीत अर्थसंकल्प अधिवेशन कालावधी ठरवला जाणार. अंजली दमानिया यांनी ऑनलाईन मागवलेली खतांची ऑर्डर त्यांच्यापर्यंत पोहोचू दिली नसल्याचा आरोप. ॲग्रीवेगरी वेबसाईटवर ही ऑर्डर केलेली होती. ऑर्डर कोणी रोखली, कोण जबाबदार ते अजित पवारांनी सांगावं. धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यायचा की नाही यापेक्षा त्यांचा राजीनामा कोण घेणार हा प्रश्न. मुंडे यांच्या राजीनाम्यावरून संजय राऊतांचा अजित पवार आणि फडणवीसांना सवाल. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत अजित पवारांची घुसमट होते. राजीनामा घेताही येत नाही आणि सांगताही येत नाही अशी अजित पवारांची स्थिती, जितेंद्र आव्हाडांची टीका. संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणात भाजपचा हात आहे का? ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांचा सवाल. तर जरांगे यांच्या आंदोलनाची धार कमी करायला धसांना पुढे केलं, राऊतांचा हल्लाबोल.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा police Maza news.